नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललो कुडाळला आपल्या Sindhudurgचा Raja गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. तर आता आपण फ्रेंडसोबत निघालो. तर हे आपले सोबत आपले फ्रेंड्स लोक आहात. अचानक प्लान ठरलो आणि आम्ही निघालो. तर आता आपण चाललो, आता मळगावला पोचलो आपण. मळगाववरून हायवे धरतलो आणि डायरेक्ट कुडाळ. तर लवकरच आम्ही पोचतलो, कारण इतकं वेळ तर लागणार नाही, कारण हायवेवरून लवकर जावं जाता. तर आता मळगाव बाजारपेठेत आपण पोचलो हयसर. तर आता लगेच आपण कुडाळमध्ये पोचू, अर्ध्या तासमध्ये आपण वाटतं पोचू. तर आता आपण हायवे गेलेलो असो. तर म्हणजे आपण आता थोड्याच वेळात पोचतलो कुडाळला, कारण हायवे आपण इल्लेलो असो आणि एक पंधरा एक मिनटात आपण आता पोचतलो. तर मस्तपैकी निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही चाललो आणि वातावरण पण आज मस्त आहे. तर आपण आता पोचलो कुडाळला. तर मंडळी आता आपण येऊन पोचलेलो आहोत कुडाळला. तर आता आपण जाऊया पुढे आणि दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. तर म्हणजे खूप गर्दी पण आहे इकडे, तुम्ही बघू शकता. आणि दशावतारी नाटक पण इकडे चालू असा. तर मी तुमका दाखवत आहे दशावतारी नाटक पण आणि गणपती बाप्पाचं दर्शन पण. तर मंडळी आता आपण येऊन पोचलोय बघा, तुम्ही पण दर्शन घेऊ शकता गणपती बाप्पाचं. छान अशी मूर्ती हा आणि डेकोरेशन पण एकदम छान असा. आम्ही तर दर्शन घेतला, तुम्ही पण दर्शन घ्या. आम्ही फोटो मिटो मस्तपैकी काढून घेतले आणि मग आम्ही गेलो मस्तपैकी नाटक बघू.
वरचे मोर गेले, वरचे मोर.
तर मंडळी आता आपण दर्शन घेऊन निघालो परतीच्या वाटेक. तर आता आम्ही चाललो घराक. तर दर्शन वगैरे झाला, नाटक पण बघूक भेटला. आता आपण चाललो घराकडे. तर कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.